पुन्हा एकदा आपले निर्देश आपल्या शंका या लोकांसमोर आणल्या दे, देशासमोर आणल्या काल आपण पाहिलं असेल की जो लवाद आहे न्यायालयानं ना नेमलेला सर्वोच्च राहुल नार्वेकर यांचा तर लवादाला जो अन्याय केला आमच्यावर म्हणजे सरळ सरळ चोर आणि लफंग्यांना त्यांनी पात्र ठरवलं घटनेच्या दहाव्या शेड्यूलनुसार जो बंदी कायदा आहे त्यानुसार पक्षांतर केलेल्या के ले या शिंदे गटातल्या आमदारांना अपात्र ठरवणं हे अपरिहार्य होत पण त्या घटनेची पायमल्ली करून राहुल नार्वेकर यांनी त्यांना पात्र ठरवलं इतकंच नव्हे तर शिवसेनाही त्यांचीच विधिमंडळ पक्षाच्या बहुमतावर शिवसेनाही त्यांची असा निर्णय देऊन बरं का स्वतःचं हसं करून घेतलं त्याविरोधात केलेल्या याचिकावर याचिकेवर काल न्यायमूर्ती चंद्रचूड सरन्यायाधीशांनी सांगितलंय हा जो निकाल आहे हा सर्वोच्च न्यायालयानं दिलेल्या निकालाशी विसंगत आहे विधिमंडळातल्या बहुमतावर कोणताही पक्ष ठरत नाही पक्ष संघटन कोणाचंही ठरत नाही पक्षातल्या संघटनेत बहुमत कोणाचं आहे याच्यावर पक्ष कोणाचंही ठरतो पण लवादानं आपल्या अधिकार क्षेत्राच्या मर्या मर्यादा ओलांडून हा निर्णय दिला कारण त्यांच्यावर दबाव होता अजून लवाद म्हणून जो कोणी बसला आहे त्याने स्वतः दहा पक्षांतर केलेली आहेत ते कधी शिवसेनेमध्ये होते कधी राष्ट्रवादीमध्ये होते कधी अन्य कुठल्या पक्षात होते आणि आता ते भाजपात जाऊन विधानसभेचे अध्यक्ष झाले या सगळ्याची दखल काल सर्वोच्च न्यायालयाने घेतली असं त्यांच्या एकंदरीत निकालपत्रावर आहे आम्हाला सर्वोच्च न्यायालयाकडून अशा आहे की लवादाने कोणताही निकाल दिला असला चोर मंडळाच्या बाजूनं तरी सर्वोच्च न्यायालयाने देशाला आशेची किरणं दाखवलेली आहे आणि त्याच आशेच्या किरणांच्या संदर्भात आम्ही इतके आशावादी आहोत फक्त वेळ काढूपणा नको चोर मंडळाचे जे वकील आहेत ते रोज नवीन मुद्दा आणत आहेत भंपक खोटेपणा त्यांच्या त्या मुद्द्यांमध्ये असतो खरं म्हणजे सुनावणी संपलेली असून फक्त निकाल द्यायचा आहे हे असतानासुद्धा नवीन मुद्दे आणण्याची काही काही कारण नाही काल काय म्हणे त्यांच्या वकिलाने सांगितलं की उद्धव ठाकरे यांच्या वतीनं बनावट कागदपत्र समोर आणली कोणती बनावट कागदपत्रं काय शिवसेना ही बनावट आहे काय बाळासाहेब ठाकरे बनावट आहेत त्याने स्थापन केलेली शिवसेना बनावट आहे हे बाळासाहेब ठाकरे यांचं अस्तित्वच मान्य करत नाहीत हाच बनावट पण आहे या लोकांचा आणि आम्ही लढू आमची लढाई उत्तम चाललेली आहे ती लढाई न्यायालयात आणि जनतेच्या न्यायालयात अशा दोन्ही ठिकाणी उद्धव ठाकरे ही लढाई लढत आहेत आणि विजय आमचा होईल बोला काल रामदास कदम म्हणताय रामदास कदम सोडून द्या भाजप गळा कापत नेमकं कशी स्ट्रॅटर्जी काय आहे भाजपची गळा काप आता त्यांचा गळा कापताय तर त्यांच्या गळ्यावर आम्ही कशाला गळा काढू प्रदूषण बघा या सरकारमध्ये सर्वच गोष्टी बेकायदेशीर घटनाबाह्य होत आहेत पूर्ण बेकायदेशीर आणि घटनाबाह्य होत आहेत त्याच्यामुळे आता ज्या घटनाबाह्य गोष्टी सुरू आहेत त्याच्यावर न्यायालय निर्णय साहेब घेऊन साहेबांनी गडकरी साहेबांना गडकरींना भारतीय जनता पार्टीत तिकीट दिलं आणि मोठ्या मताधिकाने ते निवडून बावनकुळे स्वतः तिकीट मिळवू शकले नव्हते आपल्याला माहिती असेल विधानसभेला जे बावनकुळे स्वतः तिकीट मिळवू शकले नव्हते ते नितीन सारख्या इतक्या थोर आणि ज्येष्ठ भाजपा नेत्याला तिकीट देणार हा आजचा सगळ्यात मोठा विनोद आहे मुनगंटीवार असतील किंवा छगन भुजबळ असतील